आपण पाहत आहात Press Media News.
Akkalkot road एमआयडीसीतील बेकायदेशीर मंगल कार्यालयावर कारवाईचे लेखी आश्वासन, सतरा दिवसांचे आंदोलन स्थगित. अक्कलकोट रोड एमआयडीसी परिसरात विनापरवाना सुरू असलेल्या बेकायदेशीर मंगल कार्यालयाविरोधात बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटना सोलापूर यांच्या वतीने तब्बल सतरा दिवस बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाची दखल घेत महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे उपअभियंता श्री खंदारे साहेब यांनी उपोषणस्थळी उपस्थित राहून संबंधित प्रकरणात कारवाईचे लेखी पत्र दिले. या कारवाईमुळे संघटनेचे शहर कार्याध्यक्ष श्री मोहन थळंगे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश आले आहे. यावेळी बहुजन हक्क अभियान संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री दयानंद बनसोडे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की प्रशासनाकडून लेखी आश्वासन प्राप्त झाल्याने सध्या सुरू असलेले बेमुदत धरणे आंदोलन तुर्तास स्थगित करण्यात येत आहे. बनसोडे यांनी पुढे स्पष्ट केले की दिलेल्या आश्वासनानुसार ठोस कारवाई न झाल्यास संघटना पुन्हा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही दिला आहे. परिसरातील नागरिकांनी या आंदोलनाला दिलेल्या पाठिंब्याबद्दल संघटनेचे आभार व्यक्त केले. प्रतिनिधी Suraj Parve, press media news.
Bahujan हक्क अभियान संघटनेच्या माध्यमातून दिनांक अठरा बारा दोन हजार पंचवीस रोजीपासून औद्योगिक वसाहत सोलापूर या ठिकाणच्या सात ते आठ मंगल का बेकायदेशीर विनापरवाना मंगल कार्यालयाबाबतीत बहुजन हक्क अभियान संघटना सोलापूर शहर युनिटच्या माध्यमातून तब्बल सोळा ते सतरा दिवस झालं आंदोलन, बेमुदत धरणे आंदोलन सुरू होतं. या आंदोलनाच्या आजच्या सतराव्या दिवशी संघटनेच्या आंदोलनाला उपअभियंता महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ सोलापूर यांनी प्रत्यक्ष भेट देऊन सदर चालू असलेलं आंदोलन आणि आंदोलनातील विषय याबाबतीत त्यांनी लेखी पत्राद्वारे कळवलेलं आहे की सदर विषयाप्रसंगी कारवाई प्रस्तावित केलेली आहे. तसंच ज्या ज्या मंगल कार्यालयांच्या बाबतीत बेकायदेशीर विनापरवाना परवानगी आहेत त्यांच्यावरती तातडीने त्यांनी तातडीने ते मंगल कार्यालय बंदचा आदेश तसंच लेखी कारवाई केल्याबाबतचा लेखी आदेश त्यांनी आज आंदोलनाच्या सतराव्या दिवशी संघटनेस दिलेला आहे. तरी सदर दिलेल्या पत्राच्या अनुषंगाने संघटना सदर चालू असलेले गेल्या सतरा ते अठरा दिवसापासूनचे आंदोलन तुर्तास स्थगित करत असून यापुढे जर का त्यांनी लेखी दिलेल्या पत्राच्या आश्वासनाप्रमाणे कारवाई न केल्यास संघटना सदर बाबतीत न्यायालयीन लढा लढण्याची तयारी करेल. या प्रसंगी मी असा औद्योगिक विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांना इशारा देत आज संघटनेचं आंदोलन तूर्त स्थगित करीत आहे.